देशात पुन्हा एकदा कोरोनाने तोंड वर काढलं असून सक्रिय रुग्णांची संख्या झपाट्याने वाढते. सोमवारी 26 मे रोजी देशभरात 1010 नवे रुग्ण आढळले आणि यापैकी तब्बल 430 केरळमध्ये, 210 महाराष्ट्रात आणि 104 दिल्लीत सापडले. विशेष म्हणजे या व्हायरसने आपली नवीन रूपं दाखवायला सुरुवात केली आहे. चला जाणून घेऊया या नव्या संकटाबद्दल आणि काय खबरदारी घ्यावी याबद्दल. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. देशात कोरोनाचे 4 नवे व्हेरिएंट समोर आले आहेत. LF.7, XFG, JN.1 आणि NB.1.8.1. यापैकी JN.1 हा व्हेरिएंट सध्या सर्वांचं लक्ष वेधतोय. भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद म्हणजेच ICMR यावर बारकाईने अभ्यास करत आहे. याच पार्श्वभूमीवर ICMR ने काही मार्गदर्शक सूचना जाहीर केल्या आहेत. त्यांचं पालन करणं आपल्या सर्वांसाठी गरजेचं आहे. सोमवारी ठाण्यातील कळव्यामध्ये एका 21 वर्षीय तरुणाचा कोरोनामुळे मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना समोर आली. या तरुणावर 22 मे पासून उपचार सुरू होते, पण दुर्दैवाने त्याला वाचवता आलं नाही. महाराष्ट्रात आतापर्यंत 4 जणांचा तर देशभरात 10 जणांचा कोरोनामुळे बळी गेलाय. ही आकडेवारी आपल्याला सावध राहण्याची गरज अधोरेखित करते. JN.1 हा ओमिक्रॉन BA.286 चा एक स्ट्रेन आहे, ज्याला पिरोलॉन असंही म्हणतात. ऑगस्ट 2023 मध्ये पहिल्यांदा समोर आलेला हा व्हेरिएंट डिसेंबर 2023 मध्ये जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने इंटरेस्ट व्हेरिएंट म्हणून घोषित केला. यात तब्बल 30 म्युटेशन्स आहेत, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती कमी होण्याचा धोका वाढतो. जॉन्स हॉपकिन्स विद्यापीठाच्या मते JN.1 इतर व्हेरिएंट्सपेक्षा जास्त वेगाने पसरतो, पण सुदैवाने तो फार गंभीर नाही. तुम्हाला जर खालील लक्षणं दिसली तर सावध राहा. डोकेदुखी, ताप, डोळ्यांची जळजळ, कोरडा खोकला, घशात खवखव, चव आणि वास जाणे, सर्दी, थकवा, मांसपेशींमध्ये वेदना, उलट्या होणे. हे लक्षणं काही दिवसांपासून ते आठवड्यापर्यंत टिकू शकतात. जर लक्षणं बराच काळ टिकली तर तुम्हाला लॉंग कोविड असण्याची शक्यता आहे, जिथे काही लक्षणं बराच काळ कायम राहतात. घाबरून जाण्याची गरज नाही, पण सावध राहणं गरजेचं आहे. खालील गोष्टी लक्षात ठेवा. गर्दीच्या ठिकाणी मास्क लावणं ही तुमची पहिली ढाल आहे. सॅनिटायझर किंवा साबणाने हात धुत राहा. लवकर निदान झाल्यास उपचार सोपे होतात. जर तुम्ही booster dose घेतला नसेल तर त्वरित घ्या आणि सर्व गाईडलाईन्स फॉलो करा. कोरोना पुन्हा आलाय, पण यावेळी आपण तयार आहोत. 2020 मध्ये आपण एकत्र लढलो, मास्क घातले, लॉकडाऊन पाळलं आणि यावेळीही आपण सावध राहून या संकटाला तोंड देऊ शकतो. आपल्या कुटुंबाला, मित्रांना सावध करा आणि स्वतःची काळजी घ्या. एकमेकांना सांभाळा. तुम्ही काय करत आहात कोरोनापासून बचावासाठी? आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.